हातखंबा ग्रामपंचायत सदस्य श्री विलास बोंबले व विद्याताई बोंबले. सामना सुरू होत आहे या ठिकाणी. झरेवाडी बस संघ या ठिकाणी या ठिकाणी असा छोटा खाना हा चार नंबरचा खेळाडू, सुंदर अशी पायांची हालचाल आणि ते परत गेले. त्यांचा तोल जाऊन रायडर बाद झालेला आहे. आता मात्र जुगाई पानवल संघाकडून या ठिकाणी अतिशय सुंदर असा खेळाडू आपल्या त्याची आपल्याला पायांची हालचाल, शांत झालेला खेळ आपल्याला पाहायला मिळतो आहे. बघूया जोरदार पुन्हा एकदा गडी मारण्याचा प्रयत्न. वा वा, पायाने गाडी गडी गडी मारण्याचा प्रयत्न सफल झालेला आहे आणि त्यांनी गडी मारून ते परत गेले आहेत. आता मात्र झरेवाडी संघ आणि सांगत असताना सुंदर या ठिकाणी झाल झटापट पाहायला मिळाली आणि सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली. वा, सांघिक पकडायचं आपल्याला या ठिकाणी दर्शन झालं. पानवल संघ अतिशय सुंदर असा खेळ करतोय. मात्र एक शांत झालेला खेळाडू अतिशय शांतपणे आपली रेड करून ते परतलेले आहेत. गडी मारण्याचा प्रयत्न होता मात्र असफल झालेला आहे. सुंदर चढाई गव्हाळी गव्हाळवाडी संघाकडून, सॉरी झरेवाडी संघाकडून. सुंदर अशी पायांची हालचाल आणि मध्यरेषेवरून पुन्हा एकदा ते संप परतलेले आहेत. ऐका, हा चांगला गुणी सात नंबरचा खेळाडू गव्हाळवाडी संघाचा खोलवर त्यांची चढाई आणि हे सांगत असताना सुंदर पकड ती झालेली आहे. जोरदार सुंदर, खरोखर सुंदर पकड. वा वा, सांघिक पकड पाहायला मिळाले आपल्याला. झरेवाडी संघ जर छोटा असला तरी फारच सुंदर अशी पकड आपल्याला त्यांच्याकडे पाहायला मिळाली. आता हा मात्र एक सुंदर असा खेळाडू चार नंबरचा डाव्या कोपऱ्यामध्ये शांत झालेली चढाई पाहिजे आपल्याला, पायांची हालचाल उत्तम अशी झालेली आहे आणि गडी मारण्याचा प्रयत्न. वा वा व सुंदर, खरोखर सुंदर बॅक, खरोखर बॅक मारले, खरोखर सुंदर अशी पायाने गडी मारण्याचा प्रयत्न आणि चांगला बलाढ्य खेळाडूला त्यांनी बाद केलाय. हा एक मात्र अतिशय शांत झालेली खेळाडू आणि सांगत असताना आणि पकड करण्याचा प्रयत्न होता आणि एक चांगला मोहरा त्यांनी टिपलेला आहे. सुंदर हा एक मात्र गुणी खेळाडू तर चांगल्या चढाया त्याच्या पाहायला मिळाल्या. मस्त एक त्यांनी बॅक किक मारलेली आहे. चांगला खेळाडू त्यांनी बाद केला होता मागच्या आणि खरोखर वेगवान चढाई, खोलवर चढाई चाल चाललेली आहे त्यांची. छोटासा आहे मात्र अति वा वा, पुन्हा एकदा पायाने गडी मारण्याचा प्रयत्न. हालचाल मात्र फारच सुंदर आहे आणि ते परतलेले आहेत. हा एक गुणी खेळाडू मात्र आपली खरोखर सुंदर अशी चढाई करत आहे. शांत झालेला खेळ आहे.
जेवायला गेले. शांत झाला खेळ आपल्याला पाहायला मिळतात. पायाने गडी मारण्याचा प्रयत्न आहे, सफल, खरोखर सुंदर अशी त्यांची चढाई आणि ते परतलेले आहेत. त्याच्यामध्ये चार नंबरच्या खेळाडूच्या वारंवार चढाया होत आहेत आणि सुंदर चढाई आणि खरोखर सुंदर, तितकंच चांगलं, वा सुंदर, खरोखर उल्लेखनीय असं त्यांची त्यांची रेड होती. टाइम ऑफ या टाइम झालेला आहे. सुंदर चढाई आपल्याला पाहायला मिळाली. या ठिकाणी लाईनमन म्हणून काम करत आहे संस्कार डांगे, गौरव डांगे. आपण जरा लक्ष ठेवायचं आहे पाठीमागे. पाठीमागे सर्वेश पांगरे आणि निखिल डांगे. पहिल्या सामन्यापासून सर्वेश पांगरे आपलं चोख काम पाहत आहेत, कौतुक आहे त्यांचं. त्याचबरोबर हा एक सुंदर असा खेळाडू आपल्या संघासाठी आज भरीव कामगिरी करतोय. शांतपणे खेळतो, मात्र गडी नक्कीच मारण्याचा प्रयत्न असतो त्याचा. बऱ्याचशा त्यांच्या चढाई यशस्वी झालेल्या आहेत. सुंदर खोलवर चढाई पाहायचं आहे आपल्याला कशा पद्धतीनं. वा सुंदर, आणि सांगत असताना सुंदर चढाई, झटापट सुंदर, खरोखर सुंदर, वा सुंदर पकड त्यांची झालेली आहे. अतिशय सुंदर पकड आपल्याला तितकी चांगली चढाई सुद्धा पाहायला मिळाली होती. हा एक चांगला खेळाडू पाहायचा आपल्याला, उंच खेळाडू, तीन नंबरचा खेळाडू झरेवाडीचा, आणि खोलवर चढाई आहे, मात्र गडी मारण्याचा जोरदार प्रयत्न दिसतोय. धावते खेळत चाललेली त्यांची खेळा खेळाची पद्धत फारच सुंदर आहे आणि रेड संपून ते परतलेले आहेत. आता मात्र हा एक गुणी खेळाडू पाहायचा आपल्याला, आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो ते. चांगल्या चढाई त्यांच्या असतात या खेळामध्ये. आपल्या संघासाठी खोलवर चढाई, वा वा, बोनस मारण्याचा प्रयत्न आहे. पाहायचा आपल्याला पंच त्याचा काय निर्णय देतात ते. आणि हे सांगत असताना आमचे परममित्र वेतोशी गावचे सरपंच सन्माननीय अरुण शेठ झोरे या ठिकाणी आलेले आहेत. कृपया त्यांना विनंती करेन आपण व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय अरुण शेठ झोरे आमचे परममित्र या सरपंच गावचे, सॉरी वेतोशी गावचे, आपण यायचं आहे खरोखर आमच्या विनंतीला मान देऊन यायचं आहे. आणि हा एक सा गुणी खेळाडू अतिशय चांगल्या चढाया त्याच्या पाहायला मिळत आहेत आपल्याला. चांगली पायांची हालचाल, हातांची हालचाल खरोखर वेगवान, पुढे भविष्य चांगलं आहे खेळाडूचं. पाहायचं आपल्याला. अरुणदादा यायचं आहे व्यासपीठावर. अरुणदादा जरा येण्यासाठी वाट सोडा. अरुणदादा त्यासाठी वाट आहे. हा बबलू, हा मया मयादादा गेले त्यांना आणायला. आणि चांगला खेळाडू एक मोहरा बाद केलेला आहे. थोडा गेटची जरा कृपया वाट सोडा. गेटची थोडं जरा कृपया खाली येण्यासाठी जरा वाट सोडा. प्रेक्षक वर्ग आणि सुंदर, आणि सांगत असताना सुंदर पक्कड पाहायला मिळाली. वा वा, टाइम ऑफ घेतलेला आहे.
अरुण शेठ झोरे, कारण लहानाचे मोठे हातखंबे जरी झाले असले त्यांचं मूळ गाव त्यांचं वेतुशी आहे आणि त्यांनी अतिशय चांगलं आपल्या गावामध्ये चांगली कामं, त्या गावाचं योगदान अतिशय चांगल्या प्रकारे ते करत आहेत. त्यांच्या समवेत आमचे आखाडे बंधू आपणही यायचं आहे व्यासपीठावर. रिक्षा आपल्या चिरा संघटनेचे आणि चिरा व्यावसायिक म्हणून काम करतायत आमचे वीर आखाडे सेठ. त्याचबरोबर आमचे सन्माननीय वेतुशी गावचे सरपंच यांचा सत्कार होतोय. जोरदार टाळ्या होते अरुणदादासाठी, कारण का खरोखर सुंदर त्यांचं योगदान आहे आपल्या गावासाठी. अत्यंत जन्मलेला हात इकडे पण लक्ष द्या साहेब. आणि आणि आखाडे साहेबांचं स्वागत करूया. व्यावसायिक संघ आपल्या चिराखाण्याचे व्यावसायिक म्हणून काम पाहतात आमच्या आखाडे सेठ, यांचंही स्वागत जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. आपण विराजमान व्हायचं आहे अरुणदादा, स्थानपन्न व्हा. आणि सुंदर हे या सांगत असताना हा सामना सुरू आहे. हा खेळाडू मात्र अतिशय गुणी, मात्र माझ्या नजरेतून चुकला नाही, कारण अतिशय तुझी हालचाल असते, गडी मारण्याचा नेहमी प्रयत्न असतो. हा एक चांगला गुणी खेळाडू आणि सांगा वा सुंदर झटापट पाहायला मिळाली, तितकाच चपळाई आपल्याला पाहायला मिळाली. आणि सांगत असताना सुंदर खोलवर चढाई फार सुंदर अशी चालली, त्यांची वेगाने खेळ खेळ पाहायचा पाहायला मिळतोय. गडी मारण्याचा प्रयत्न जोरदार आहे, मुसंडी मारून पुन्हा एकदा मध्यरेषेवर येऊन ते परतलेले आहेत. झरेवाडीने मध्य विश्व आपण यायचं आहे व्यासपीठावर
झरेवाडी संघाकडून पाच नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये चांगली
या, त्यांना फुल द्या. आणि सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली या ठिकाणी.
आणि चांगली सुंदर पकड केली ती गवाई संघाने.
असू दे असू दे, आपलाही स्वागत आणि समालोचनाची पुढची धुरा धनाढ साहेब करत आपण घ्यायची आहे.
हॅलो, दरम्यान मैदानावर चालू असलेला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पानवल विरुद्ध झरेवाडी. या ठिकाणी मात्र सुपर टॅकल होण्याची सुवर्ण संधी असताना या ठिकाणी झटापट चालली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच दरम्यान एक मोठा गडी बाद होतोय. सुपर टॅकल यशस्वी होतोय आणि पानवल संघाचा हा एक चांगला चढाईपटू या ठिकाणी बाद होतोय. दरम्यान जर्सी क्रमांक चार आपल्या मैदानामध्ये एक चांगला खेळ करतोय, वारंवार त्याच्या माध्यमातून एक चांगली कामगिरी आपल्याला पाहायला मिळते.
सुरेख खेळाडू, एक उघडता सितारा असेल झरेवाडी पंचक्रोशी मधून. यावेळी मात्र त्याला टॅकल करण्यात यशस्वी झालाय तो पानवल संघ. जर्सी क्रमांक चार या ठिकाणी बाद होतोय. पंचांचा हाफ टाइमचा इशारा. दरम्यान पहिल्या सत्रानंतर गुण फलक असेल. यावेळी मात्र जर्सी क्रमांक एक परिधान केलेला आहे उंचपुरा चांगली देवदृष्टी लाभलेला असा हा खेळाडू. यावेळी मात्र त्याला टॅकल करण्याची एक सुवर्ण संधी असेल आणि एक झटापट पाहायला मिळते. काय होतंय, काय घडतंय, ताकदीचा खेळ, मुसद्देगिरी येथे पाहायला मिळते. जबरदस्त सामना, हाय व्होल्टेज मॅच आणि त्याच दरम्यान मात्र या छोट्या खेळाडूने कमाल केले, धमाल केले आणि या ठिकाणी मात्र रेडर बाद होतोय. खरोखरच वादळ शमवलंय घवाळीवाडी संघाचं. पंचांकडून मात्र खेळाडूला एक वॉर्निंग दिली जाते. मित्रांनो, आपला शरीराचा तोल सांभाळून या ठिकाणी खेळ करायचा आहे. दरम्यान हा खेळाडू त्या ठिकाणी बाद केला जातोय. पानवल संघाकडून पुन्हा एकदा तीच मात्र या ठिकाणी मात्र चढाईवीर येथे सफल ठरतोय. पुन्हा एकदा गडी बाद होतोय. यावेळी मात्र ऑल आउटची ऑल आउट होतोय तो झरेवाडी संघ. गुणफलक आपल्याला सतरा नऊ असा आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा यावेळी मात्र चांगली पकड म्हणावी लागेल पानवल घवाळीवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक चार जो खेळाडू उर्वरित आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी करताना पाहायला मिळत होता, त्याला मात्र या ठिकाणी कुठेतरी शांत केलं जातंय. दुसऱ्या सत्राचा खेळ चालू असताना
हॅलो, शंकर आनंद यांनी कॉमेडी बॉक्समध्ये यायचं आहे.
दरम्यान यानंतर होणारा सामना असेल नागलेवाडी विरुद्ध डांगेवाडी क. दोन्ही सा-, दोन्ही संघांनी हा सामना संपताच खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचा आहे. दोन्ही संघांना हा पहिला पुकार असेल, नागलेवाडी विरुद्ध डांगेवाडी. दरम्यान आपण मैदानावर पाहतोय घवाळीवाडी विरुद्ध झरेवाडी असा चालू असलेला हा सामना, संत गतीने चाललेला असा हा सामना. रेड या ठिकाणी व्हॅलिड केली जाते, जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची घातला जातोय. पुन्हा एकदा एक चांगली दृष्टी लाभलेला असा हा चढाई वीर घवाळीवाडीच्या प्रांगणामध्ये दाखल होतोय. चांगला फुटवर्क त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय, चांगला अटॅक असेल. यावेळी मात्र सुरेख गडी बाद करतोय, आपल्या संघाला निश्चित एक गुण मिळवून देतोय. पुन्हा एकदा रेड व्हॅलिड करून खेळाडू आपल्या प्रांगणामध्ये परताना मिळ-, पाहायला मिळतोय. दरम्यान या ठिकाणी टी ब्रेक घेतला जातोय, थोडीशी सल्ला मसलत केली जाईल, संघातील खेळाडूंना सल्ला दिला जाईल, रणनीती आखावी लागेल.
हॅलो,
गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय दहा आणि वीस, दहा.
या जंबुकेश्वर क्रीडा नगरीमध्ये सिमरन संजय गवतडे ही महिला कबड्डीपटू उपस्थित आहे. त्यांनी लवकरात लवकर इथे येऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांनी लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्समध्ये या.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार, ज्याच्या माध्यमातून सुरेख कामगिरी आपल्याला वारंवार या पाच सामन्यामध्ये पाहायला मिळत होती, तो खेळाडू पुन्हा एकदा घवाळीवाडी संघाच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. एक चांगलं फुटवर्क, एक जबरदस्त चढाई, ज्याच्या माध्यमातून एक सबल एक पुढे एक बोनस त्याने प्राप्त केला, एक नक्कीच गुण आपल्या खात्यामध्ये जमा करतोय. सामना संपायला या ठिकाणी मात्र पंचांकडून डिक्लेअर केली जाते ती शेवटची पाच मिनिटं. उर्वरित पाच मिनिटाचा खेळ चालू असताना या ठिकाणी जर्सी क्रमांक तेहतीस परिधान केलेला खेळाडू गडी मारण्याचा दावा करतोय. पंचांनी अपील स्वीकारलाय, गडी बाद दिला जातोय आणि एक पॉइंट मिळतोय तो घवाळीवाडी संघाला. दरम्यान पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार परिधान केलेला खेळाडू वारंवार बोनसची कमाई करून आपल्या संघाच्या खात्यातील गुणफलक मात्र वाढवताना पाहायला मिळतोय.
यावेळी मात्र एक आत्महत्या म्हणावी लागेल. एक पॉइंट बहाल केला या ठिकाणी घवाळीवाडी संघाला. सामना संपायला शेवटची चार मिनिटं बाकी असताना गुणफलक आपल्याला इथे पाहायला मिळतोय बारा बावीस. दरम्यान आपण या ठिकाणी सत्कार होताना पाहतोय सिमरन संजय गौतडे या खेळाडूचा या ठिकाणी गौरव केला जातोय. एक आपल्या रत्नागिरी पंचक्रोशीतील एक नामवंत अशी अष्टपैलू खेळाडू जिची ओळख कमी वयात तिने अनेक मैदानांमध्ये आपल्या खेळा खेळाची कसर त्या ठिकाणी दाखवून दिले. एक मोठं नाव महिला कबड्डी क्षेत्रामधील एक मोठं नाव म्हणावं लागेल या खेळाडूचा. जोरदार टाळ्या होऊ देत मित्रांनो. खरोखरच चांगली कामगिरी तिच्या मार्फत वेळोवेळी होणाऱ्या स्पर्धांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे वेतोशी गावचे सरपंच यांची देखील एक महिला संघ त्यांचा आहे, तोही एक जबरदस्त संघ रत्नागिरी पंचक्रोशीमध्ये आहे. त्याही टीमचं स्वागत या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून केलं जात आहे. दरम्यान मैदानावर पाहू शकता जर्सी क्रमांक चार पुन्हा एकदा बाद होतोय. आता मात्र कुठेतरी जर्सी क्रमांक चार याला थांबवलं जात आहे. घवाळीवाडी संघाचं या सामन्यामध्ये पारडं जड असल्या कारणाने जास्तीत जास्त वेळ हा व्हॅलिड केला जातोय, रेड व्हॅलिड केली जाते. यावेळी मात्र झरेवाडी संघाकडून एका नवोदित खेळाडूला या ठिकाणी चढाईची संधी दिली जाते. एक भरीव कामगिरी करावी लागेल, चांगला खेळ या ठिकाणी दाखवावा लागेल. जर या सामन्यामध्ये जर वापसी करायची असेल तर मात्र पंचांकडून शेवटच्या दोन मिनिटांची अपील केली जाते. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं बाकी असतील. या ठिकाणी मात्र गडी बाद होतोय. आता मात्र दोनच गडी उरतायत ते. दरम्यान थर्ड रेडचा इशारा असेल पंचांच्या मार्फत, करो किंवा मरोची. या ठिकाणी मात्र चांगला गडी बाद केलाय. जर्सी क्रमांक तेहतीस वारंवार चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. शेवटचा गडी झरेवाडी संघाचा घवाळीवाडी संघाच्या प्रांगणामध्ये.
औपचारिकता बाकी म्हणावी लागेल या सामन्याची, कारण पारड जड दिसतंय ते घवाळीवाडी संघाचं या सामन्यामध्ये एक चांगली कामगिरी केली. सुरुवातीच्या सत्रामध्ये झरेवाडी संघ आघाडीवर होता, त्यानंतर मात्र घवाळीवाडी संघाच्या खेळाडूंनी आपला दम दाखवायला सुरुवात केली आणि या सामन्यामध्ये बिनवाद वर्चस्व निर्माण केलं. दरम्यान तीन पॉइंट पानवल संघाच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. सामना संपायला शेवटचं एक मिनिट बाकी असेल. यानंतर होणारा सामना असेल नागलेवाडी विरुद्ध डांगेवाडी क. दोन्ही संघांनी हा सामना संपताच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघांनी मैदानाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचं आहे. नागलेवाडी विरुद्ध डांगेवाडी. तर या सामन्यातील ही अंतिम चढाई म्हणावी लागेल. जर्सी क्रमांक नऊ परिधान केलेला बोनस ऑन करून दिला जातोय. या ठिकाणी जर्सी क्रमांक नऊ बाद. पुन्हा एकदा सिंगल पॉइंट मिळतोय पानवल संघाला. सामन्याची या ठिकाणी सांगतोय आणि विजयी झालाय तो पानवल घवाळीवाडी संघ. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. दरम्यान यानंतर होणारा सामना असेल नागलेवाडी विरुद्ध डांगेवाडी. दोन्ही.